जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेतून सध्या Kolhapur आतील अनेक स्वयंसेवक आणि कार्यकर्ते भाविकांच्या सेवेत मग्न आहेत. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या नवरात्रोत्सव काळात हजारो भाविक Kolhapur आत येतात. अशावेळी या भाविकांच्या सेवेसाठी शेकडो हात राबत आहेत. कुणी विविध प्रकारच्या प्रसादांचं वाटप करते तर काही जण मंदिर परिसराची स्वच्छता करतायत, काही जण रांगोळी काढतात तर काही जण पालखी सोहळ्यावेळी गर्दी नियंत्रणासाठी काम करतायत. याशिवाय भाविकांना पिण्याचं पाणी देणं, अन्नछत्राद्वारे जेवण देणं अशी कामं करून अनेक कार्यकर्ते अनोख्या पद्धतीनं आपली भक्ती दाखवून देत आहेत.
करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबाबाईच्या दर्शनासाठी देशभरातून लाखो भक्त Kolhapur आत येत आहेत. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं या भक्तांना विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध केल्या आहेत. शिवाय अनेक स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते अंबाबाई मंदिर परिसरात राबत आहेत. रांगेत उभारलेल्या भाविकांना पिण्याचं पाणी देण्यापासून ते अगदी मंदिर परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी झाडलोट करण्यापर्यंत अनेक कामं करण्यासाठी काही ठराविक कार्यकर्ते रोज कार्यरत असतात. काही कलाकार निव्वळ अंबाबाईची सेवा म्हणून विविध प्रकारचे कलाविष्कार सादर करतात. राजेंद्र वेल्हाळ, विवेक चौगुले, रमेश कुलकर्णी, महिपती पांडे, अभिषेक पाटील, शुभंकर कुलकर्णी, वरद देशिंगे यांच्याकडून गेल्या पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ नवरात्रात मंदिर परिसरात गायन सेवा केली जाते. तर अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना देवीला कापूर अर्पण करायचा असतो, पण प्रचंड गर्दीमुळे प्रत्येकाला मूर्तीपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. अशावेळी उमेश पाठक आणि त्यांच्या सहकार्यांनी पंधरा वर्षांपूर्वी आई अंबाबाई ग्रुपची स्थापना केली. त्यांनी एक कापूर गाडा तयार करून देवीसमोर कापूर लावण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली. विश्वजित पाटील, राजू निंबाळकर, राहुल शिंदे, अभिजित यादव, सत्येंद्र पाटील, किशोर तोडकर, महेश नलावडे असे कार्यकर्ते पालखीसोबत कापूर गाडा नेण्याची सेवा बजावतात. तर पालखी प्रदक्षिणा मार्गावर पायघड्या घालणाऱ्या सेवकांचंही मोठं योगदान आहे. देवीची पालखी मंदिरातून बाहेर पडली की ही मंडळी पालखी पुढं पायघड्या घालण्याचं काम करतात. राजू मेवेकरी, राजू सुगंधी यांचा हा ग्रुप गेल्या अनेक वर्षांपासून सक्रिय आहे. पालखी प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर गरुड मंडपात जाते आणि याच मंडळींकडून मंदिर परिसराची संपूर्ण स्वच्छता केली जाते. तर काही महिलांकडून मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुबक रांगोळी रेखाटली जाते. याशिवाय व्हाईट आर्मीचे जवान गर्दी नियंत्रणाचं काम करतात. अनिरुद्ध उपासना ट्रस्टचे कार्यकर्ते नवरात्र उत्सवात सेवाभावी वृत्तीनं काम करतात. देवस्थान समितीचे सुरक्षा रक्षक, सफाई कर्मचारी, सीसीटीव्ही कक्षातील कर्मचारी, कार्यालयीन स्टाफ असे प्रत्येक जण केवळ नोकरी म्हणून काम न करता नवरात्र उत्सवात देवीची सेवा करण्याची संधी मिळतेय या भावनेनं राबत असतात. त्यामुळे नवरात्रातील ही जनसेवा खऱ्या अर्थानं ईश्वर सेवा आहे.